तुफान कॉमेडी कीर्तन ऐकण्यासाठी एकच चॅनल सबस्क्राईब करा, Kirtan Adhunik Yugache.
आजकाल ज्या नवऱ्या आहे ना, ते कोणाची असो पोरगी, शेतकऱ्याची असो, शेतमजुराची असो, कोणाची असो, ह्या सगळ्या पार्लरमध्ये जातात. आता आमच्या भागात एका जमनी नावाच्या पोरीचं लग्न होतं. जमनी गेली पार्लरमध्ये. पार्लरमध्ये गेल्यावर ती आली थ्रेडिंग करून. थ्रेडिंग करून आली म्हणजे भोया कातणीच्या पायासारख्या, जे नागतोडे असतात ना, त्याच्या पायासारख्या बारीक करून आली. बारीक करून आली, आली घरी. घरी आल्यावर तिची मैत्रीण आली. मग पोरी पोरी गंगी म्हणती, जमने तू पार्लरला गेली ती वाटते? ती म्हणे हो. म्हणे पण काय त्या भोया जमल्या नाही, एक जाडी आणि एक बारीक आहे म्हणे. आणि कशाला गेली म्हणे, मला येत होत्या घरी. मग गंगी जमनी म्हणे असं का, मग तू करते की बरोबर? हो म्हणे, मी मॅच करून देते म्हणे. आता हिनं खताच्या थैलीचा दोरा ओरडा टाकला जमनीच्या भोईत, फासा फासा टाकला ना असा हिसडा मारला की घेतली भोई उपटून. भोई उपटून घेतली. आणि मग काय झालं महाराज, भोई उपटल्यावर तिला आरसा दाखवला जमनीला. जमनी आरबळीनं जोऱ्यानं कळ म्हणे चुडेल. ती गंगी म्हणे, चुडेल नाही म्हणे, माझ्याकडून गलती झाली म्हणे. आता आणि लग्न आलं उद्याचं, उद्याचंच जमनीचं लग्न. मग म्हणे आता मॅच करू म्हणे, मॅच. आता एक तर गेली म्हणे, कारण एक भोई आहे आणि एक नसल्यावर काही बरोबर वाटत नाही म्हणे. मॅच करायला गेल्यावर काय झालं, दुसरी मॅच करता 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 दुसरी काढून घेतली. मग तर बांद्रासारखीच झाली जमनी. आणि दुसऱ्या दिवसचं लग्न, घरभर जमनीचा बाप माळकरी नव्हता, घरात बुक्का नाही लावायला. मग यायनं गावरानी इलाज केला, यायनं लावलं ताव्याचं काळं काळं लावलं, ते लग्नाच्या दिवशी धकून गेलं. धकून गेल्यावर लग्नाच्या दुसऱ्या दिवशी नवरदेव नवरीला आंघोळ घालतात. जीवनात तीन महत्त्वाच्या आंघोळी, जन्मल्यावर एकदा, एकदा लग्नात एकदा, आणि एक शेवटची आंघोळ. तर मधातली आंघोळ जमनीची आणि जमनीच्या नवऱ्याची चालली. आणि मग काय दिल्लग्या करणं, ही नवरदेव नवरीच्या अंगावर गुळून फेकतो, जमनीनं नवरदेवच्या अंगावर फेकली. आता याची पिचकारी बरोबर जमनीच्या भोयावर उलडी, दोन पिचकारीत भोया ताव्याचं काळं झालं गायब. आता गंगी लागली आपली, जमनी लागली भूतासारखी दिसू. आणि मग पळाला नवरदेव, नवरदेव भूत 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 सगळे पळाले भूत. आणि मग सगळं तो कार्यक्रमच हिचकला ना जमनीच्या लग्नात भोयामुळं. मग म्हणे तिकडली मंडळी आली नवरदेवाकडे, म्हणे बुवा दाखवली एक आणि दिली एक, भोयावाली दाखवली आणि बिन भोयाची दिली, हे जमलं नाही. मग त्या आहे ना माहेरकडल्या मंडळीनं जमनीच्या सगळा वृत्तांत गंगा जमुनान जो कार्यक्रम राबवला होता तो सगळा समजून सांगितला. पण जमनीचा नवरा म्हणे ते काही असो म्हणे बुवा, पण भोया उगल्याशिवाय मी सत्यनारायणच वाचणार नाही म्हणे. आणि मग भोया उगोस्तोवर जमनी, त्याच्यानं मेकअप ओव्हर करू नका, करा मेकअप.
काय हे <coughs> शरीर जे आहे हे परमेश्वरानं दिलेले आहे. आणि संत तुकाराम महाराजांना एक सुंदर अभंग आहे संतांचा. चाले हे शरीर कुणाचिया सत्ते, कोण बोलविते हरिविना. चाले हे शरीर कुणाचिया सत्ते, कोण बोलविते हरिविना. किती डझन भर जरी क्रीमा लावल्या तरी भाऊ, आता नवरदेवाचं उलट आहे. नवरदेवाला, काळ्या नवरदेवाला जर आता आमच्या वेळेस गाणं होतं, मुलीचं प्रमाण जास्त आणि मुलाचं कमी होतं. आता तुम्हीच सांगा पाहुणं, कुठं जातील काळ्या पोरी, आता तुम्हीच सांगा पाहुणं, कुठं जातील काळ्या पोरी. आता गाण्याचं बदल केला असं दादा कोंडकेनं. आता तुम्हीच सांगा पाहुणं, कुठं जातील काळे पोर, आता तुम्हीच सांगा पाहुणं, कुठं जातील काळे पोर. पण काळ्या नवरदेवाचा एक प्रॉब्लेम आहे. काळ्या नवरदेवाला जर हळद लावली महाराज, तर ते गोरं पडण्याऐवजी हिरवं पडतंय. लय मोठा प्रॉब्लेम. बाया का घासू घासू हळद लावा लागली, काळा नवरदेव हिरवं पडतंय. पण काळ्या नवरदेवाचं का, आणि लय काही टेन्शन घेऊ नका तुम्ही. आमचे श्रीकृष्ण भगवंत पण सावळे होते. पण महाराज, काळा लग्न करून काही सगळे सुखी नव्हते. आता तुम्ही म्हणसाल, तुम्ही केलं का महाराज? आम्ही आता आम्हाला सांगायला नव्हतं कोणी आणि आम्ही याच्यात वाहून गेलो. पण जर नाही झालं तर मस्त दीक्षा घ्या आणि परमेश्वर प्राप्तीसाठी जो माणसाचा जन्म आहे ते जन्म सार्थक करून घ्या. लय मोठं टेन्शन घ्यायचं काम नाही.